तुमचं आश्वासन.
शासनाने बनवायला लावले, तुम्ही कशाला भांडायला लागले परत?
हा, कुठे गेला तुम्ही?
तुम्ही यायचं नाही अजिबात.
स्वतः आश्वासन देता ना तुम्ही?
टोल नाका चालू नाही करायचा,
तुम्ही तुम्ही स्वतः होते ना तिथे. कुठे गेला यांची
शासनाने रोड बनवायला लावले
टोल
कामनला तिथे
ना आता,
नाका चालू नाही करायचा.
यांची व्हिडिओ करा ना, फेसबुक पाठवा यांची.
तुमच्या काम नाही ते काही.
कुठे गेला?
शासनाने आता रोड बनवले, आता तुम्ही यायचं नाही ना अजिबात.
कुठे गेलं आश्वासन तुमचा? टोल नाक्यावर आम्ही किती वेळा आंदोलन केला तेव्हा आलो.
कॉन्क्रीट उद्या रोड आता.
पंधरा दिवसात काम करतो, महिन्यातून काम करतो. ह्योच आश्वासन कुठे गेला आश्वासन तुमचा आता?
किती त्रास होतो रोडला, किती त्रास होतो? हा, तुम्ही आता आता जा ना चिंचोटी अंजूरवाडा, आता तुम्ही जा, किती त्रास बघा.
हा, कुठे तुम्ही जा, तुमचं बघा ना. अरे जे लोकांनी काम करी घेतले तो काम बंद करी घेतले हवी. आमचं काम आहे बोलते कॉन्क्रीट चालू केली हवी.
आता टोल नाक्यावाले केस टाकले, खरं आहे ना?
हे लोकांनी ज्यांच्या ज्यांचं काम चालू आहे ना त्यांचा केस टाकली हवी.
आता त्यांना आता त्यांनी केस टाकले.
नाही नाही, आता
रस्ता सरकारने बनवून लावला
तुम्ही
हा, तुम्ही एवढे
तेव्हा
आता इथून अंजूरवाड्यावरून चिंचोटीला जा, किती त्रास होतो ते बघा.
वर्ष कुठे होतं आश्वासन द्यायला? आम्ही आंदोलन दिला.
शासनाने रोड बनवायला लावले ना कॉन्क्रीट, चांगलं आहे ना आमच्यासाठी. हा, नाही नाही, तुम्ही एवढं
मग तुम्ही मागच्या वेळेला कामाला एवढा कामाला एवढा
थांबलो कुठं आम्ही? मागे जाणं थांबत नाही.
तुम्ही पाहिजेच नाही आता.
आंदोलन झाला मागच्या वेळेला. तुम्ही बोलते, तुम्ही
सगळं उद्या हे पण येतं प्रत्येक वेळेला असताना.
थांबत ना तुम्ही होते तेव्हा आम्ही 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 म्हणतो
दहा वर्ष झाली आंदोलन करतो, दहा वर्ष
आश्वासन दिला मागच्या वेळेला.
ए ऐका माझा जरा शांत आहे.
हा, तुम्ही याचे दा ही पाहिजे.
ए दोन मिनिट ऐक.
अरे या आता एक महिन्यात पूर्ण काम होईल एवढी निधी झाल्या, तेवढी निधी आहे.
दहा वर्ष घालवली या माणसानी.
तुम्ही येता आणि तुम्ही येता आंदोलन केल्यावर कुठे गेला तुमचं आश्वासन तुमचा?
अरे माझा ए आता दोन मिनिटं मी ए ए मी बोलतो, ए, मी बोलतो ए थांब एक मिनिट.
निधी जाते कुठे?
मी आता साहेब काय बोलतो माहिती आहे का? आता जो समजा जो सर्वे चालू आहे बरोबर ना, जो मेन सर्व नवीन रस्ता होता.
पूर्ण शूटिंग करा आणि फेसबुक पाठवा बांधकाम अधिकारी सगळ्यांना यांची. प्रत्येक वेळेला तुम्ही हप्ते खाता टोल तुमची दादागिरी चालू टोल नाकेवाल्यांची.
नाही नाही, पाहिजेच नाही आपल्याला. शासनाने रोड देवाला लावले ना आपल्याला, तो शासनाने देवाला लावले तोच रोड पाहिजे आम्हाला वाटा.
आम आम आदमी दादागिरी कोण टोल वसूल करता तुम्ही लोक?
नाही तर तुम्ही कॉन्क्रीट बनवा ना, टोल नाका चालू करा.
साहेब तुम्ही पण या समोर, तुम्ही पण आम्हाला आश्वासन दिलेलं होतं तो बरेच वेळा.
हे दोघं पण असतात प्रत्येक वेळेला. नाही तर तुम्ही कॉन्क्रीट रोड बनवा आणि तुम्ही टोल टोल नाका चालू करा.
अहो या पाच वर्षात आमची काय परिस्थिती झाली आहे दहा वर्षात?
नाही तर शासनाने बनवले त्याच्यामध्ये तुम्ही येत नाही आता.
तुम्ही आता कालाच्या लायकीचा रस्ता आहे का?
गाड्या मोरोशा आल्या, साप मोरोशा आल्या, एवढी
कालाच्या लायकीचा रस्ता आहे का यो?
अरे गाड्या चालवा बघा, फुलफुला झाला गाडी, खलखल खलखल वाजायला लागल्या.
परिस्थिती खराब आहे.
आम्ही का मराचा का? धूल बघा, धूल जरा गाडीवर जाऊन बघा एका दिवशी. चिंचोटीला जाऊन या अगोदर तुमची गाडी घेऊन.
आम्ही माहित आहे हे बांधकाम अधिकारी आहे ते पीडब्ल्यू वाल्यांचे, यांना चांगलं बोलवते. यावी प्रत्येक वेळेला आम्हाला आम्हाला तुझ्यावर बोलायला लागतायत.
नाही नाही, आता शासनाने रोड बनवायला लावले ना, आता तुमची गरज नाही आम्हाला. तुमच्या रोडची गरज नाही आम्हाला. शासनाने रोड बनवून ते पाहिजे.
आता टोल चालू झाला नाही पाहिजे.
नाही तर तुम्ही कॉन्क्रीट बनवा आणि घ्या टोल.
हा?
तुम्ही कॉन्क्रीट बनवा, तुम्ही येता कशाला?
चालूच नाही झाला पाहिजे. त्याला केस टाकले आम्हाला पण माहिती आहे.
टोलची माणसं कशाला येतात टोलवर?
टोलची पूर्ण आम्हाला माहिती आहे. टोलची माणसं तुमच्या जोडला म्हणजे टोल नाका चालू करायला लागल्या.
तुमचा रोडच नाही पाहिजे.
हे टोलची माणसं तुमच्या जोडीला कशाला आल्या?
कुठे ठेवले ना हप्ते खायला टोलचे?
त्यांना टोल नाका चालू करतो म्हणून टोलची माणसं तुमच्या जोडीला आल्या ना.
यांची शूटिंग करा.
तुम्ही आताच काम थांबवा आल्या.
यांनी किती वेळा आपल्याला आश्वासन दिले?
हे मेन अधिकारी पब्लिक हे पण येतात. ह्यो निधी मंजूर झालेला आहे, तो निधी मंजूर झालेला आहे.
अजिबात नाही, आमचा विरोध आहे या गोष्टीला. बस झाला.
अहो किती लोक मेले गाडीतून बाईकने? हा.
टेंडर निघालेलं आहे, बरोबर. आपण टोल बंद केला, जागोजागी कॉन्क्रीटचं काम सुरू केलंय, तुम्हाला माहित आहे, बघितलं असेल तुम्ही कामन परिसरात खारबावच्या इथं ते पॅचेस चालू आहे.
बरोबर आहे.
मध्यंतरीच्या काळात हे टोल कंपनी कोर्टात गेली, कोर्टाच्या सूचनेनुसार आजचा सर्वे चालू आहे, बरोबर. आणि हा अहवाल आपण कोर्टाला देणार आहे. डिपार्टमेंट कडून कुठेही याच्यात कमतरता नाही आहे, कुठेही हे नाही आहे. आम्ही आमच्या परीने रस्ता काम चालूच आहे सतत.
पण आम्हाला हा, बोल
आता तो- तुम्ही थांबा, तुम्ही
आता हे बघा, आपण डिपार्टमेंटनी
बोल, तू बोल, तू बोल, चल.
हा
ऑलरेडी टोल बंद केला होता, परंतु कोर्टाच्या आदेशानुसार आम्हाला ज्या सूचना आहेत त्यानुसार आम्ही त्यांना रोडची परिस्थिती दाखवायला आलोय.
बरोबर आहे,
बंद कशावरून केला होता?
बरोबर
बंद कशावरून केला होता?
रस्ता खराब आहे म्हणून.
हा आता
हा, मग रस्ता खराब आहे ना,
बरोबर आहे. थांब
थांबा आता साहेब,
मग रस्ता क्लिअर
थांब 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 इथं.
तुम्ही आता हो तुम्ही आता पहिले तुम्ही आता पहिली वेळ आल्या.
करा, मग टोल नाका चालू करा. तोपर्यंत टोल नाका चालू नाही करायचा.
आम्ही टोल नाका तो पण चालूच करून देणार नाही तर.
हे अधिकारी आहेत ना, हे प्रत्येक वेळा ज्या वेळेला आम्ही आंदोलन करतो त्यावेळेला हे अधिकारी फाईल घेऊन येतात. हे बा, हे मंजूर झालेले आहे, पंधरा ते वीस दिवसात हे मंजूर होईल,
आम्हाला कोर्टान पण लिहून दिलेलं आहे, तुम्ही कोर्टात पण लिहून
बरं बरं, एक
पंधरा ते वीस दिवसात मंजूर होईल.
दिलेलं आहे.
एक मिनिट, एक
हे प्रत्येक वेळेला आमच्या तोंडाला हे येतात.
थांब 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 थांब.
समोर एका कोर्टात लिहून दिलं त्यावेळेला
आता रोडचं काम कोणाकडून झालं तुम्हीच सांगा मला.
बरं, मला बोलू द्याल का?
हा बोला बोला.
आपण टोल बंद केला तेव्हापासून तुम्हाला या रस्त्यावर जागोजागी काम चालू दिसतं की नाही?
नाही नाही, साठ किलोमीटर आतमध्ये टोल बंद केले यात.
नाही दिसला, नाही दिसला, नाही दिस उलटा आमची लोक मेली याच्यामध्ये, माहिती आहे का तुम्हाला?
साठ किलोमीटरच्या आतमध्ये टोलच बंद केले.
याच्यामध्ये आमची लोक मेली आहेत. कोणी कोणी चालू आहे?
टोलवाल्यांना घेऊन या- येऊच नका ना तुम्ही.
टोलचा विषय बोलत नाही.
नाही नाही, गडकरी साहेबांनी साठ किलोमीटरच्या आतमध्ये टोलच बंद केल्या.
तुम्ही टोलचा बोला, रस्त्याचा बोला, कुठं चालायला नाही.
यांना तुम्ही आणूच नका. तुम्ही अहवाल तुम्ही स्वतः द्या.
आम्हाला दहा वेळा आम्हाला
यांना कशाला बरोबर आणता तुम्ही?
आम्हाला वेळा दहा वेळा आम्हाला लिहून दिलं तुम्ही, दहा वेळा.
या माणसाने नाही ना तरी पंचवीस वेळा लिहून दिले. या माणसाने यांनीच
वीस पंचवीस वेळा लिहून दिले,
हा, दहा
लिहून दिले.
आम्ही काही केलं नाही तर आम्ही काय करणार आहे?
एका महिन्यात रोड बनवतो. यांना कशाला तुम्ही आणता?
आमची गाड्यांची खराबी, माणसं मेली, सगळं केलेलं आहे.
तुमचा तुम्ही अहवाल द्या ना, किती कुठले काय ते. यांना कशा हे कशा हे तुम्हाला खड्डे आम्ही दाखवतो खड्डे. चला, आम- आमची गाडी घेतो,
बघा,
आमच्या गाडीमध्ये बसा, चला आम्ही खड्डे दाखवतो.
हे आमची गाडी घेतो. चला, करा.
तुम्ही हे करता
हो साहेब, काय रोडची हालत आहे बघा. चला,
एक काम करा, तुमची गाडी मी ड्रायव्हर बसतो, तुम्हीच चला, तुमची गाडी घेऊन चला, चला तुमची गाडी घेऊन
अरे बाबा ऐका ना जरा माझं ऐका. कोर्ट कोर्टाच्या सूचना आहे का त्या कंपनीला कुठं रस्ता नादुरुस्त आहे, खराब आहे, हे तुमच्या समक्ष दाखवा.
रस्ता बोलला तर साहेब रस्ता पूर्णच खराब आहे.
बसा तुमच्या गाडीत तुम्ही. चला गाडी तुमची गाडी घेऊन
पूर्ण रस्ता आता तुम्हाला वाटते पूर्ण रस्ताच खराब आहे.
पूर्णच खराब आहे. आता
ही सगळी सर्व माहिती आहे आम्हाला, सगळं माहिती आहे.
तुम्हाला
आमचा अहवाल एकतर्फी
हा,
तुमचं काय जीव घालवायचा आमच्या यांची पोटा भरायची का?
हे पण तुमच्या अहवालात हे पण लिहा की स्थानिक रिक्षा टॅक्सी चालकांचा यांना विरोधच आहे.
आज आज तुम्ही आज हा रस्ता तुम्ही बघितला असेल ना, हा रस्ता किती लोकांचा जीव गेला इथे.
हे लिहा तुम्ही तुमच्या. आणि आम्ही दहा पंधरा वर्ष थकलो, आम्ही गाड्या पण थकल्या आणि आम्ही पण म्हातारा झालो.
ए, तू काय व्हिडिओ करते? कर व्हिडिओ. हा, कर व्हिडिओ. आमची पोटाने भरायची, तुमची पोटा भरायची आहेत.
आमचा अहवाल गेलेला आहे, पण कोर्टांना कोर्टाला एकत्रित अहवाल पाहिजे.
आम्हाला बायका पोरा, आम्ही मेलो तर आमची रोजची आहे.
आमचा अहवाल ऑलरेडी गेलेला आहे.
चला, आम्ही पण येतो बरोबर.
चला.
चला, गाडी घ्या, चला चला चला. चिंचोपडे किती धुल जाते. फक्त तुम्ही मास्क नका वापरू, आम्ही पण मास्क वापरू. बघा तुम्ही एक दिवसात तुमची रात्री पण काय आलं होतं बघा तुम्ही.
अहो, त्रास किती होतो तो समजेल ना.
मास्क, अरे मास्क नसला तर मरल तिकडे चिंचोडीकर माणूस एक ट्रिप मध्ये, माहितीये का? नुसता धुरला उठते धुरला.
अरे येईल आणि टोल नाक्याला येऊन टोल चालू करायला यांचा प्लॅन आहे तो, यांना टोल चालू करायचा.
टोल नाही चालू करून ठेवायचा.
हा, यांना टोल चालू करून देवाचाच नाही. येईल इकडे भल्याच हो याला सर्वेला, पण हे करतील टोल चालू.
हे काल टोलवाला का नाही येतात बरोबर सर?
ते खावाला अभिदा का नाही लावल्या ते.
यांची पोटा भरायला.